घरी अचानक पाहुणे आले की स्व जेवणात स्वयंपाकाला काय बनवावं ते मात्र कळत नाही. मग मी विचार केला, आपण तर घरात नॉनव्हेज बनवत नाहीत आणि मीही बनवत नाही, म्हणजे आमच्या घरात बनवतच नाहीत. तर आहे ना मग आपण व्हेजमध्ये काहीतरी बनवूयात. तर मग इनवेने दिलेले मस्त पापड घेतले, ते तळले. त्याचसोबत भजी तळायला घेतली, भजी केली. एकीकडे वरण भात लावला आणि त्याचसोबत मटकीची सुकी भाजी हा बेत केला. झटपट बनवलं, वेळ लागला खरं तर, पण बनवून घेतलं. आणि सगळ्यात शेवटी बनवल्या चपात्या आणि मग त्यांना जेवायला वाढलं. तर सगळ्यात अगोदर जेवायला बसलं. मी ताट तीन केलते, तर तिन्ही ताटात पहिलं ताट वेदिकाने घेतलं, बाकीचे दोन ताट पाहुण्यांसाठी. असं माझं नेहमीच होतं. आणि त्यामध्ये माझं बाळ मात्र एका साईडला त्याचं चालू असतं रडणं. तर ही जी भजी आहेत ती कांदा भजी आहेत, मस्त तळत आहेत आणि एकदम कुरकुरीतसुद्धा भाजत आहेत, तितकेच छान भाजलेत. आणि बिना सोड्याची मी भजी नेहमी बनवते, त्यामुळे ते एकदम कडक आणि हलके फुलके होत आहेत आणि खायलाही तेवढंच छान लागतात.
हा
आणि एक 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 करत मी सगळी भजी तळून घेतले.
हा ना, काय
आलेल्या पाहुण्यांना खूप भूक लागली होती, पण मी तरी काय करणार.
एकच आणा कुठलं तरी, उगाच सतरा करू नका.
माझी घरातली कामं आवरल्याच्या नंतर मी स्वयंपाकाला लागले आणि मी जेव्हा स्वयंपाकाला लागले त्याच वेळेत पाहुणे घरी आले.
मग काय उपयोग नंतर एकच आवडला तरी एकच नंबर एकच आवडला.
मग असू द्यात, मुलं आहेत म्हटल्यावर एवढं चालतंच, पण टेस्ट मात्र छान झाली. आणि जेवणासाठी जी बासुंदी होती ती बासुंदी मात्र बाहेरून विकत आणली होती, कारण की ऐन टायमिंगला बासुंदी बनवायचं म्हटल्यावर दूध तर मिळत नाही, म्हणून रेडीमेडच बासुंदी आणली आणि उशीरही झाला असता त्याच्यासाठी. तर I hope मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही म्हणाल आंब्याचा सीझन आहे तर आमरस करायला हवा होता, परंतु आंबे आणणं एवढं सोपं नाही आहे. त्याच्यामुळं हे बघा, डाळ आहे, कुकरला भात लावला आहे, खाली मटकीची सुकी भाजी, त्याचसोबत वरती कणिक मळून ठेवले, त्याच्याही चपात्या करायच्यात आणि भजी तर मस्तच तळलेत, टेस्टसुद्धा तेवढीच छान झाली. आम्ही नेहमी स्वयंपाक करताना मीठ कमी वापरतो, त्याचं कारण आहे, परंतु इथे बघा चपातीही झाले आणि चपात्या झाल्याच्यानंतर सगळ्या मी म्हणजे जेवायला वाढवलं आणि त्यानंतर मीही जेवले. जेवण छान झालं होतं. आणि इथून पुढचं मी शूट नाही करू शकले, त्याबद्दल मनापासून सॉरी. तर आमचा हा बेत कसा वाटला तेही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.